तुमचं नाव सांगा.
माधव दौलतराव गिरे.
माधव दौलतराव गिरे.
गिरे.
बरं, हे कोणतं गाव आहे?
गौळ.
गौळ. बरं, हे मंदिर कोणाचं आहे?
योगीराज निवृत्ती महाराज.
योगीराज निवृत्ती महाराजाचं. तुम्ही गावकऱ्यांनी बांधले. बरं, ठीक आहे.
झालं.
नाही, थांबा एक मिनिट, बंद कर.
महाराज श्री क्षेत्र पेंडूहून बाळ असतानाच इथं आले गौडला. आणि मग गौडला लहानपण गेलं थोडे दिवस, म्हणजे त्यांनी जनावर राखली होती, गाई.
गाय
आणि गाई राखत राखत त्यांनी एक वर पहाडावर महादेव हे केला, बसवला.
बसवला.
आज तो त्याचा सप्ताह पेंडूवाले येऊन दरवर्षी करतात.
बरं
सहकार्य गौळचंच असते, गावचंच आमच्या.
बरं.
आणि हे मंदिर जवळजवळ 2000ला सुरुवात झालं बांधकाम, 2000
हां, इसवी सन 2000ला बांधकाम सुरुवात झालं या मंदिराचं.
सुरुवात झाली आणि 2003ला कळस झाला.
2003ला कळस बसवण्यात आला.
हे मंदिर बांधकामाला संभाजीराव भटगिरे म्हणून होते त्यांनी खूप म्हणजे त्यांचाच पुढाकार आणि त्यांच्याच पुढाकारानं झालं.
संभाजी पाटील गिरे संस्थाचालक होते का?
संस्थेच्या.
बरं. मंदिर दाखव. अजून काही माहिती सांगता येईल का?
त्यांनी गौडच्या पंचक्रोशीमध्ये टोटल सगळ्या गावात फिरले ते. एकही गाव त्यांच्या पंचक्रोशीमध्ये राहिलं नाही. आणि प्रत्येक गावात गेल्यानंतर त्यांनी काही ना काही त्या गावामध्ये एक अद्भुत चमत्कार झालेले आणि दाखवली त्यांनी, होणार म्हणून सुरुवात केली आणि झालेली दाखवली.
बरं.
आता एखाद्या लेक होत नसेल, असे म्हणजे अनेक प्रकार त्यांनी दाखवले.
आधी वरलं घे, आधी वरी पूर्ण
वरी बघा बाई, वरी बघा. या या.
खाली. राईट.
बसा बसा.
मला नकोच म्हणाले आता पिशवी.